मित्रांनो बघा, अन्नून काहीतरी पार्सल आणले खायला. अन्नू काढ बरं, काय आहे ते? काय केचप?
हा.
ओके,
ते काय
काय आहे बघ बरं.
काय तुमटी बाबा
हम्म
तुमटी बाबा काय
काढ ना तू, काय आहे बघ ना.
हे का
हम्म
असे खाले.
असं खायला आहे, काढ बरं बाहेर.
हा.
हम्म, काढ.
हे का
हम्म काढ काढ, घे बाहेर. हम्म
काय आणलंय तुझ्यासाठी?
काय आणलंय अनु, काय म्हणतं त्याला?
हे असं खाले.
तस तसं खायला लागतंय होय फक्त.
हा.
बरं बरं, काय म्हणतात माहित नाही तुला?
हा.
काय म्हणतात?
असं.
बरं बरं, बर्गर बर्गर म्हणतात बघा त्याला.
बघ
हम्म काय म्हणली?
काय नाही खाल्लं म्हणलं.
पुणे पालिकेतील मतदार याद्यांमधील अनेक त्रुटी समोर, त्यामुळे मतदार याद्यांवरील हरकती नोंदवण्यासाठी मुदतवाढ.
काय नाही खायला? तू काय खायलीस आता?
नागरिकांना तीन डिसेंबरपर्यंत हरकती नोंदवता येणार.
बर्गर? अगं आम्हाला वडापाव नव्हता खायला, वडापाव नव्हता भेटत आम्हाला, आणि तुला बर्गर भेटतोय तर तू म्हणतीस काय नाही खायला तुला.
तर आतापर्यंत पुण्यातील मतदार याद्यांवर तीन हजार तीनशे त्रेचाळीस हरकती दाखल. अजित पवार यांची राष्ट्रवादी सोलापूर महापालिका निवडणूक स्वबळावर लढवणार.
हा बघितलं का काय म्हणती ही?
राष्ट्रवादीचे नेते आणि विधानसभेचे उपसभापती अण्णा बनसोडे यांची घोषणा.
काय म्हणती ग?
Hi mummy.
नागपुरात डिपरोमध्ये भाजपच्या उमेदवाराकडून पोलीस शिपायाला
काय नाही खायला म्हणती हो.
ते काय मग तिथं बसलं बर्गर आवडत नाही का तुला?
मारहाण. उमेदवार अनिल शर्मासह कार्यकर्त्यांकडून मारहाण झाल्याचा व्हिडिओ व्हायरल. पोलिसांकडून मारहाणीचा गुन्हा दाखल.
हा.
पोलिसाला जीवे मारण्याची धमकी. मुंबई महापालिकेसाठी भाजपकडून तयारीला वेग. इच्छुकांनी आम्ही काँग्रेसला दाखवून देणार. इंदापुरातील राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत शहा आक्रमक.
ये इकडं, मी खाते.
आमच्या नादी लागू नका, आम्ही कष्टाने कमवतो. माझे उत्पन्न मोजायला तुमच्या दोन पिढ्या कमी पडतील.
ते ना, नको काढू तू.
आम्ही एक रुपयाचा देखील भ्रष्टाचार केला नाही.
बघ मला कसं लागतं ते.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत शहांची विरोधकांवर टीका. इंदापुरात कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे विरोधी आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारावर नाव न घेता टीका.
अन्वीची.
आम्ही एखादं मंदिर किंवा मस्जिद उद्ध्वस्त करणारी माणसं नाही. भरणेंच्या आरोपांमुळे वातावरण तापलं.